कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील चौथी कथा पाहणार आहोत. तर कथेचं नाव आहे श्रीपाद श्री वल्लभ अवतरले. अष्टमीचा चंद्र आकाशात विलसत होता. योगीराज हिमालयातल्या एका गुहेत ध्यानस्थ बसले होते. धगधगत्या धुनीमधून केशरी अग्निज्वाळा ऊब आणि प्रकाश देत होत्या. साधारण एकशे सत्तर ते एकशे बहात्तर वर्षाचा कालखंड सरला होता. योगीराजांनी आपले अर्धोन्मिलित नेत्र उघडले आणि अल्लग पुकारला. बाहेर तीव्र हिमवृष्टी होत होती. विजांचा विलक्षण कडकडाट होऊ लागला. मेघांच्या प्रचंड गडगडाटानं सृष्टीचा थरकाप होऊ लागला. गुहेत एकाएकी कवडी उदाचा धूर भरला आणि त्या धुरातून योगी वेशातील श्री दत्त महाराज प्रकट झाले. योगीराजांच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. दोन्हीही विभूतींनी एकमेकांस.